आज आपण बघत आहात त्यांनी गेले घेते माझ्या संख्या एसी साहेब आहेत जिल्हा परिषद सिओ आहेत आयुक्त मॅडम आहेत आणि सर्व समस्त लाचूरकर आणि विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणावर आहे त्याला दुसऱ्या वर्षी आपण हरितोत्सव करत आहोत लातूरचा हरितोत्सव ज्यामध्ये अनेक नर्सरी अनेक स्वयंसेवी संस्था शासकीय सहभाग या सर्वांच्याद्वारे आपण डिस्काउंटेड रेटवर झाडांची आणि त्याचप्रमाणे बचत गटामार्फत अनेक वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची रेल्से अशी लातूरकरांसाठी आयोजित केलेली आहे आणि अनेक दुर्मिळ वनषधी सुद्धा या ठिकाणी झाडांची होणार आहे याद्वारे लातूरकरांना माझं नम्र आव्हान आणि विनंती की लातूर हरितोत्सव आणि हरित लातूर हरित करण्यासाठी आपला सहभाग तोड मोठ्या प्रमाणावर झाडांची या ठिकाणी जी विक्री होत आहे ती घेऊन जावी आणि आपल्या गच्चीमध्ये अंगणामध्ये शेतामध्ये शेताच्या बांधावरती सगळ्या ठिकाणी झाडं लावून हरित लातूरकडे आपली वाटचाल करूया धन्यवाद